स्वयंपाकात स्वादाची जान, DM मसाले तुमच्या घराची शान. छत्रपती शासन महिला गृह उद्योग, कबनूर, इचलकरंजी घेऊन येत आहेत अस्सल परंपरेची मराठमोळी चव म्हणजेच DM मसाले. मटन मसाला, चिकन मसाला, धणे पावडर, गरम मसाला, बिर्याणी मसाला, तिखट चवदार मसाले आणि चटणी म्हणजेच DM मसाले. तर आजच आपल्या जेवणाची रंगत वाढवण्यासाठी केमिकल विरहित DM मसाले, गृहिणींच्या मनातले मसाले आणि चटणी अवश्य वापरा. DM मसाले, महिला बचत गटाद्वारे करणारे स्वच्छ माफक दरामध्ये म्हणजेच DM मसाले. संपर्क दिव्याताई मगदूम, मोबाईल 9130802255.
नमस्कार, मी तेजस्विनी मगदूम. एम मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पाहूया ठळक घडामोडी.
इचलकरंजी शहरात माजी आमदार अशोकराव जांभळे यांच्यासह त्यांच्या गटानं गुरुवारी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे अध्यक्ष तथा उपमुख्यमंत्री अजितदादा पवार आणि वैद्यकीय शिक्षण मंत्री हसन मुश्रीफ यांच्या उपस्थितीत राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात जाहीर प्रवेश केला. हा प्रवेश अमित गाताडे, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी कार्याध्यक्ष यांच्या पुढाकारानं संपन्न झाला. त्यांच्यासह सुहास जांभळे, लतीफ गैबान यांचे उपमुख्यमंत्र्यांनी स्वागत केले. इचलकरंजी शहरासह जिल्ह्यात माजी आमदार अशोकराव जांभळे यांना मानणारा वर्ग मोठा आहे. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात फूट पडल्यानंतर माजी आमदार अशोकराव जांभळे यांनी राष्ट्रीय नेते खासदार शरद पवार यांच्यासोबत राहण्याचा निर्णय घेतला होता. विधानसभेच्या निवडणुकीत जांभळे गट महाविकास आघाडीच्या पाठीशी ठामपणे उभा राहिला होता. परंतु निवडणुकीनंतर बदललेल्या राजकीय समीकरणांमुळे आणि स्थानिक पातळीवरील राजकारणाचा विचार करून अशोकराव जांभळे यांनी अजितदादा यांच्यासोबत जाण्याचा निर्णय घेतला होता. याबाबत चर्चाही सुरू होती. अखेर गुरुवारी उपमुख्यमंत्री अजित पवार हे कोल्हापूर जिल्ह्याच्या दौऱ्यावर आले असताना त्यांच्या उपस्थितीत माजी आमदार अशोकराव जांभळे, सुहास जांभळे, माजी नगरसेवक लतीफ गैबान, परवेज गैबान, सैफ मुजावर यांच्यासह असंख्य कार्यकर्त्यांनी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी अजितदादा पवार गटात जाहीर प्रवेश केला. यावेळी अजितदादांनी अशोकराव जांभळे हे माझे जुने सहकारी असून पक्षवाढीसाठी निश्चितच त्यांचा उपयोग होणार आहे असं सांगितलं. यावेळी अजितदादांनी इचलकरंजीतल्या राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीची जबाबदारी अशोकराव जांभळे यांच्यावर सोपवली. यावेळी अमित गाताडे, शिवाजी शिंदे, दशरथ माने, नासिर अपराध, अजित एकार, रमेश कांबळे, अमोल भाटले, प्रवीण खाडे, गुड्डू शेख, फैयाज बागेवाडी, सुरेंद्र सपकाळ उपस्थित होते.